नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अथणी बंद, चिकोडीत विद्यार्थी रस्त्यावर. अथणी जिल्हा घोषणा करण्याच्या मागणीसाठी बुधवार दिनांक 11 रोजी पुकारलेल्या बंदला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी गुरुवारी दुपारची वेळ चर्चेसाठी दिल्याने आशा उंचावल्या असून आंदोलन मागे घेण्यात आले. बंदला सर्व व्यावसायिकांचाही पाठिंबा मिळाला. अथणी बंदची हाक दिल्याने शहरातील दुकाने बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. बस सेवाही बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली. सध्या अथणीहून बेळगाव अंतर सुमारे 200 किलोमीटर असल्याने वेळ आणि पैसा अधिक खर्च होत आहे. त्यामुळे त्वरित अथणी जिल्हा घोषणा करावी या मागणीसाठी डॉक्टर आंबेडकर चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. आंदोलनामध्ये शिवबसव स्वामी, मरुळसिद्ध स्वामी, सुरेश महाराज, शिवकुमार सौदी, जिल्हा आंदोलन समितीचे अध्यक्ष प्रशांत तोडकर, विजयकुमार आढळी यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चिकोडीत भव्य मोर्चा, तहसीलदारांना निवेदन. चिकोडी जिल्हा मागणीसाठी बुधवारी विद्यार्थ्यांनी शहरात मोर्चा काढून आंदोलन केलं. चिकोडी जिल्हा मागणीसाठी मजलट्टी येथील BR Sangapgol समूह शिक्षण संस्थेच्या हजारो विद्यार्थ्यांनी इंदिरानगर क्रॉसपासून बसव सर्कलपर्यंत भव्य मोर्चा काढला. काही वेळ बसवेश्वर सर्कल येथे मानवी साखळी करून रास्ता रोको केला. त्यानंतर मिनी विधानसौध येथे विद्यार्थ्यांनी चिकोडी जिल्हा आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रेड 2 तहसीलदार प्रमिला देशपांडे यांना निवेदन दिलं. रुद्रप्पा संगापगोळ म्हणाले, चिकोडी जिल्ह्यासाठी गेल्या 3 दशकापासून आंदोलन सुरू आहे. सरकारकडून चिकोडी जिल्हा करण्याचे आश्वासन देण्यात येतं, मात्र त्यानंतर त्यांना विसर पडतो. बेळगाव येथील अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी चिकोडी जिल्ह्याची घोषणा करावी. जिल्हा आंदोलन समितीचे अध्यक्ष निवृत्त प्राध्यापक SY हंजी म्हणाले, चिकोडी जिल्हा निर्मितीसाठी आमदार दुर्योधन ऐहोळे, आमदार शशिकला जोल्ले, आमदार राजू कागे, आमदार भालचंद्र जारकीहोळी आदींनी सभागृहात आवाज उठवून चिकोडी जिल्हा करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे चिकोडी जिल्हा होण्यास मदत होणार आहे. यावेळी सुरेश बॅकुडे, अशोक पाटील, नागेश माळी, संजय पाटील, जगन्नाथ सुळकुडे आदी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ अफराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.